आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत की आपल्या घरातील या सात गोष्टी कोणालाही सांगू नका, त्या गुप्त ठेवा. तर मंडळी, कधी कधी आपल्या घरातील अशांतीचं कारण आपण स्वतःच असतो. या गोष्टीकडे आपण पाहतो किंवा नजरअंदाज करतो, पण हे सत्य आहे. कारण कधी कधी आपल्याकडून नकळत चूक होते. आपला चांगला स्वभाव आपल्या दुःखाचं कारण बनतं. आपल्या घरातील या काही गोष्टी आपण दुसऱ्या कोणाला सांगतो, त्या गोष्टी आपणास कधीच कोणाला सांगायच्या नसतात. याच गोष्टी आपण दुसऱ्याला सांगून मोकळे होतो, तेच आपल्या दुःखाचं कारण बनतं. याच गोष्टीसाठी आपणास नंतर पश्चाताप सुद्धा होतो, पण नंतर वेळ निघून गेलेली असते. जीवनात सफल व्हायचं असेल तर आपल्या जवळील या गोष्टी गुप्तच ठेवल्या पाहिजेत. तर मंडळी, शहाणा मनुष्य सदैव आपल्या कमतरता आणि गुप्त गोष्टी या गुप्तच ठेवत असतो. जे लोक अशा गोष्टी इतरांना सांगतात ते भविष्यात कधी ना कधी अडचणीत येत असतात. आपण कधीही आपल्या आर्थिक स्थितीविषयी खरी माहिती इतरांना देऊ नये, यामुळे आपली आर्थिक स्थिती बिघडू शकते. आपल्याला कोणत्या गोष्टीमुळे दुःख होते, मानसिक दुःख आणि संतापही गुप्त ठेवला पाहिजे. जवळपास प्रत्येक विवाहित मनुष्याच्या जीवनात काही ना काही गोष्टी व अडचणी असतातच. त्यामुळे नवरा बायकोतील या गोष्टी चुकूनही इतरांना सांगू नयेत. कधी कधी नीच व्यक्ती किंवा संस्कारहीन व्यक्तीशी आपला वादविवाद होऊ शकतो. अशा वेळी त्या लोकांच्या शब्दात कधीही गांभीर्य नसतं, त्यामुळे त्या लोकांच्या तोंडून आलेली माहिती किंवा शब्द इतरांना सांगू नये. यामुळे तुम्हाला सुद्धा अपमान सोसावा लागेल, तुम्हालाही अपमान सोसावा लागेल, तरी सुद्धा या गोष्टी इतरांना सांगू नयेत. या साऱ्या गोष्टी इतरांसमोर सांगितल्याने लाभ तर काहीच होत नाही, पण भविष्यात आपण संकटात येऊ शकता. त्यामुळे या गोष्टी गुप्तच ठेवल्या पाहिजे. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या गोष्टी दुसऱ्यांना सांगायच्या नसतात. पहिली आहे दान. तर मंडळी, आपण केलेलं दान कधीच कोणाला सांगायचं नसतं. दान दिलेलं दुसऱ्यांना सांगितल्यामुळे ते दान केल्याचं काहीच पुण्य आपल्या पदरात पडत नाही. दान कधीही गुप्त करावं तरच दान केल्याचे लाभ आपणास मिळत असतात. गुप्त केलेलं दान हे देवांच्या दृष्टीत असतं, म्हणून कधीही दान गुप्त करावं. दुसरी गोष्ट आहे गृहिणी चरितानी. तर मंडळी, पुरुषाने आपल्या पत्नीविषयीची सर्व माहिती गुप्त ठेवावी. पती पत्नीमधील भांडण, मतभेद, गुण अवगुण कधीच कोणाला सांगू नये. याचा परिणाम वैवाहिक जीवनावर पडतो व याचा परिणाम खूप विपरीत पडत असतो. तिसरी गोष्ट आहे आपल्या जवळील पैसा. तर मंडळी, कधीच कोणाला आपल्या आर्थिक परिस्थितीबद्दल सांगू नये. त्यात आपली पैशाची अडचण असेल किंवा आपल्याकडे खूप पैसा असेल, या दोन्ही गोष्टी कोणालाच सांगायच्या नसतात. आर्थिक अडचण असेल तर लोक मदत करणार नाहीत, फक्त दुरून पाहतील व आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर कधी कोणाची नजर लागेल हे सांगता येत नाही. म्हणून आपली आर्थिक परिस्थिती ही गुप्तच ठेवावी. अजून एक गोष्ट आहे जी आपणास कोणालाच सांगायची नसते, ती गुप्त ठेवायची असते, ती म्हणजे आपला पगार. तर मंडळी, आपला पगार किती येतो किंवा आपण किती कमावतो हे कधीच कोणाला सांगायचं नसतं. चौथी गोष्ट आहे आपण काय योजना बनवणार आहोत किंवा आपण कुठल्याही कामाची सुरुवात करणार आहोत याचा कधीच गवगवा बाहेर करू नये. यामुळे तुमचं बनतं काम बिघडू शकतं. नवीन व्यवसाय करणार आहात किंवा नोकरीसाठी काही गोष्टीचं नियोजन करत आहात हेही दुसऱ्या कोणाला सांगू नये. याचा परिणाम तुमच्यावरच होतो. पाचवी गोष्ट आहे, आपल्या घरातील कसलीही गोष्ट दुसऱ्यांना सांगू नये. त्यात कुटुंबातील वादविवाद असू दे किंवा मतभेद, या गोष्टी कोणालाही सांगू नये. यामुळे फायदा तर काहीच होत नाही, पण नुकसान मात्र खूप होतं. घरातील गोष्टी हे घरातच राहिल्या पाहिजे. सहावी गोष्ट आहे गुरुमंत्र. तर मंडळी, आपल्या गुरुने दिलेला मंत्र कधीच कोणाला सांगू नये किंवा आपण कोणत्या मंत्राचा जप करत आहोत किंवा आपण किती देवभक्ती करत आहोत याचा उल्लेख कधीही कोणाजवळ करू नये. यामुळे देवपूजेचं काहीच फळ आपणास मिळत नाही. सातवी गोष्ट आहे, मनातल्या गोष्टी साध्य होईपर्यंत कधीच कोणाला सांगू नये, कारण कोणाचे आपल्या बाबतचे विचार कसे आहेत हे आपणास समजत नाही. म्हणून आपल्या मनातील गोष्टी कोणाला सांगितल्या तर मनातल्या गोष्टी मनातच राहून जातील, सत्यात कधीच उतरणार नाहीत. म्हणून आपल्या मनातील गोष्टी साध्य होईपर्यंत कधीच कोणाला सांगायच्या नसतात.